कोल्हापूर नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी घटना काल दुर्दैवी घडलेली आहे त्या संदर्भात सर्वच शिवसेना शिवभक्त निषेध करत आहेत ह्या देशात गेल्या आठ नऊ वर्षापासून बघितलं तर टक्केवारीचं राज्य टक्केवारीचं केंद्र सरकार असल्याकारणं कुठलंही काम दर्जेदार होत नाही आहे मग रस्ते असून देत मंदिर असो राम मंदिर असून दे दिल्लीचं एअरपोर्ट असून दे संसद भवन असू दे आणि आता दुर्दैवाने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाल्याचं हे स्पष्ट होत आहे आठ महिन्यापूर्वी पुतळा उभा करतायत देशाचे पंतप्रधान येत आहेत राज्याचे प्रमुख लोक जिथं असत आहेत आणि माझा ठेकेदार माझी टक्केवारी माझं कमिशन ह्यात राज्य सरकार केंद्र सरकार अडकल्या कारणानं दर्जेदार कामं मिळत नाहीत दुर्दैव आहे ज्या राज्यानं साडेतीनशे वर्षापूर्वी गड किल्ले बांधले तिथं अजून कुठे धक्का लागत नाही आहे आणि म्हणे वाऱ्याने हा किल्ला पुतळा पडला जो पुतळा पडला नाही तर महाराष्ट्राच्या वेदना दुखवलेल्या आहेत शिवभक्त शिवभक्त नाराज झालेले आहेत संतापाची लाट पसरलेली आहे ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे जो कोण ठेकेदार असेल तर माझं मत असं त्याला काळ्याजी टाकून कुठंही देशभरात त्याला दहा रुपयाचं सुद्धा काम मिळतं कामा नाही अशी तरतूद करून त्या गुन्हा दाखल झाला पाहिजे ह्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे तुम्ही छत्रपती महाराजांपासून सोडायला तयार नाहीत शिवाजी महाराज सोडायला नाहीत निवडणुका तोडणार आहेत म्हणून घाई गडबडीने केलं काम आणि त्याचं पाप ह्या सरकारने केले याबद्दल त्यांना कुणी माफ धिक्कार आम्ही करतोय धिक्कार करतोय आम्ही त्यांचा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी